खासदार ओमराजे निंबाळकर यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भाषणाची मिमिक्री करत त्यांची खिल्ली उडवलेली आहे. त्यासोबतच निंबाळकरांनी एकनाथ खडसे यांच्याबाबत बोलताना, एकनाथ शिंदे यांच्याबाबत बोलताना तिजोरीच्या चाव्या कोणाकडे यावरून महायुतीचे नेते करत असलेल्या वक्तव्यावरही टीका केली आहे. निधी तुमच्या बापाचा आहे का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.
हॅलो उदयजी, थांब थांब, ती नको. मी आता कळंबमध्ये आलोय. मी एकनाथ शिंदे बोलतोय. उदयजी, तुम्हीच का मंत्री? हो हो साहेब, बोला. मी आता कळंबमध्ये आलोय आणि कळंबच्या लोकांची एक समस्या आहे. इथलं एक हलगड दूध देत नाही, तर ह्या हलगडाचं दूध कृपा करून तेवढं काढून द्या. मग कधी होईल काम? लगेच मंत्र्यांनी सांगायचं, काय काळजी करू नका साहेब, एक चरवी भरून दूध मी 2 दिवसात आणून देतो कळंबला. कशानं हा नवा आम्हाला काय पद्धत आहे? काय बी आलं की हॅलो. दुसरा म्हणतोय, तिजोरीच्या चाव्या तुमच्याकडे असल्या तरी तिजोरीचा मालक कोण आहे? आमचा आहे. तिसरा म्हणतोय, चाव्या तुमच्याकडे असला, मालक तुमच्याकडे असला तरी मधला माल आमचा आहे. म्हणजे ह्या महायुतीच्या तिन्ही महाभागाला कशाचं पडलंय? तिजोरीन मालन चावी, आणि ही इकडं, ही इकडं उधळत इकडंच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.